Hi friends, good morning. आले ना म्हणजे कालचा ब्लॉग मी कंटिन्यूच नाही केला, कारण की मला खूप जास्त झोप आली होती. तर मी काल दुपारी आराम केला आहे, कारण की परवा दिवशी ना पुण्याला गेलो होतो आणि जाताना पण प्रवास, आणि त्या दिवशी तर रिटर्न आलो, म्हणजे खूप जास्त प्रवास झाला, काही कारणास्तव गेलो होतो. तर आता मी काय करते, म्हणजे आता आहे ना नाश्ता करून आम्हाला जायचं आहे बाहेर. आता बनवले मी पोहे. तर बाहेर कुठं काही नाही, थोडं बहुत सामान आणायचं आहे. आणि आई आणि दीदी पण आज ना पुण्याला गेले, तर आम्ही दोघंच आहे घरी. मग आता काय करते, भाजी वगैरे आणते आणि थोडं बहुत सामान आणायचं ते आणते. सध्या आता आम्ही पोह्याचा नाश्ता करू आणि निघू.
मार्केटमधून काही भाजीपाला घेतला आणि नंतर आलो या शॉपवर. म्हणजे या दुकानामध्ये ना माल मुलतानी माती घ्यायची होती मला. आणि मुलतानी माती तर तुम्हाला माहिती आहे कशासाठीच, फेसवर अप्लाय करायला. आणि मी आतापर्यंत कधीच, आतापर्यंत माझ्या लाईफमध्ये कधीच मी मुलतानी माती माझ्या फेसवर अप्लाय नाही केली, लावली नाही आहे. आता मला असं वाटते गरज, म्हणजे पिंपल्स खूप येत आहे माझ्या फेसवर, आणि मग मला असं वाटलं की एकदा ट्राय करायला काय हरकत आहे. म्हणजे काय होतं ना, पिंपल्स येतात पण त्याचे स्कार्च म्हणजे ते डाग वगैरे राहून जातात. तर बघू काय इफेक्ट होतो का नाही होतो. मी तर फर्स्ट टाईमच ट्राय करते आहे. आणि त्यासोबत मला अजून काही गोष्टी घ्यायच्या होत्या, त्यासाठी आम्ही एक दोन ठिकाणी थांबलो आणि नंतर मग घरी जाण्यासाठी निघालो. पण ह्यांची इच्छा झाली की असं दूध केक आणि दूध खारी वगैरे खाण्याची, त्यांनी चहा वगैरे काही पित नाहीत. मग आम्ही एका बेकरीमध्ये थांबलो आणि चला म्हटलं मी पण खूप दिवस झाले चहा आणि खारी खाल्लेली नाही आहे. आणि मला असं म्हणजे आता चहा प्यायची सवय मोडलीच आहे, तर मग काहीतरी असलं उपवास वगैरे असला तेव्हा एक, आणि दुसरी गोष्ट काहीतरी खाण्याची इच्छा झाली चहासोबत तेव्हा एक, तर ह्या दोन्ही गोष्टीमध्ये होत असते चहा प्यायचं वगैरे. आता ह्या गोष्टी तेवढ्या मॅटर करत नाही, म्हणजे जे चहासोबतचं असतं सकाळी, म्हणजे शाळेत जाताना चहासोबत काही ना काही असायचंच खायला, पाव तर पाहिजे, बटर तर पाहिजे. त्या टायमिंगला तर मी बटर खूप खाल्लेले आहे लहानपणी, तुम्ही पण खाल्ले का मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पण तेव्हा असं नुसता चहा तर नव्हताच, प्यायची सवयच नव्हती अजिबातच नाही. आता मोठं वगैरे झालं आहे, आता तेवढं म्हणजे चहा तर नाहीच पित म्हणा, पण एक थोडं बहुत कधीतरी खायचं, नाही तर नुसता चहा वगैरे प्यायचा. पण लहानपणी तसं नसायचं, आणि स्पेशली शाळेत जाताना, शाळेत जाताना मस्त काहीतरी पप्पा आणायचे बिस्किट नाही तर खारी वगैरे. आता पण असतं ते, पण आता तेवढी क्रेविंग नसते जी लहानपणीची असते, ती मज्जाच वेगळी असते. तर असं आता दूध गरम करायला ठेवते, आल्या आल्याच मी दूध गरम करायला ठेवलं, कारण की मग ह्यांनी ना ते खाऊन लगेच जातील त्यांच्या म्हणजे कामावर, त्यांना वेळ नव्हता. तसं जायच्या टायमिंगलाच आम्ही नाश्ता करून गेलेलो मार्केटला जाण्याआधी. पण काय आता त्यांनी गेले ना तर त्यांचं दुपारचं पण फिक्स नसतं, जेवायला येणार नाही येणार. मग आणि एवढं आवर्जून आणलेलंच आहे, त्यांना आवडतं दूध आणि केक खाण्यासाठी, आणि कधी तर बरं का, नेहमी नेहमी नाही आवडत.
तर आणलेलंच तर खाऊनच जावं म्हटलं. आणि नंतर मी पण मस्त गरमागरम चहा आणि खारी, मला ब्रे काय केक वगैरे तर नाही आवडत, पण चहा आणि खारी.
Two thousand years later.
दुपारचे वाजले दोन आणि मी स्वयंपाक वगैरे काहीच केला नाही, कारण की आता मी नाश्ता नाश्ता पण झाला, डबल नाश्ता झाला तसं म्हणायला गेलं तर. पोहे खाल्ले, नंतर ते सगळं म्हणजे चहा खारी वगैरे खाल्ली आणि उशिराच झालं होतं म्हणजे आपलं आमचं ते सगळं खाऊन, तर भूक नव्हती. आणि आई आणि दीदी तर नाही तर सध्या पुण्याला गेलेल्या होत्या आणि त्यातल्या त्यात ह्यांनी पण म्हटले की माझं जेवणाचं काही फिक्स नाही आहे, त्यामुळे मी काही स्वयंपाक केला नाही, भाजी वगैरे निवडायचं ह्याच्यातच माझा वेळ निघून गेला. नंतर आता ह्यांचा फोन आला की येतोय म्हणून घरी काहीही बनव. मग मी म्हटलं आता जास्त तर भूक नसणार आहे, तर म्हटलं काहीतरी चटपटीत चटरपटरच बनवावं. आणि माझ्याकडे सगळे असे व्हेजिटेबल्स होते, म्हणजे गाजर, शिमला मिरची, कांद्याची पात. मग मी काय केलं ना, मी चायनीज noodles तर खूप वेळा खातो, पण भेळ जास्त तर खात नाही, ती तळायचं वगैरे डबल कुटाणा असतो थोडासा. तर पण म्हटलं आता ठीक आहे, तेवढंच एक करायची, तर मग चायनीज भेळच करावं, कारण चायनीज म्हणजे noodles वगैरे खाल्ले ना तर ते थोडंसं हेवी होऊन जातं. भेळमध्ये कसं ते जेव्हा आपण noodles तळतो ना ते खूप हलके वगैरे होऊन जातात, तेवढं हेवी वगैरे वाटत नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं बरं का, बाकी तुम्हाला काय वाटतं ते माहीत नाही मला. तर सगळे व्हेजिटेबल्स कट करायला घेतले आणि त्याच्यामध्ये ह्या हे करण्यासाठी बघायला गेलं तर स्वयंपाकला असं जास्त वेळ लागतो आणि हे noodles वगैरे बनवायला कमी वेळ लागतो, अजिबात तसं नाही आहे. ह्याच्यामध्ये चॉपिंगला खूप जास्त वेळ लागतो. असे बारीक बारीक स्लाईसमध्ये असं बा लांब लांब आणि असं पतलं पतलं कट करावं लागतं बरं का सगळं. गाजर पण मी एकदम बारीक कट केलं आणि कोबी मी काय ट्राय केलं ना <laughs> मी ट्राय केलं की कोबी असा किसून घेते आणि असं लांब लांब असं किसून घेते, पण कशाचं काय काही झालं नाही, ते असं बारीक बारीकच व्हायला लागलं. असं की मला पराठ्यामध्ये टाकायचं आहे, पण म्हटलं नको जाऊ दे, किती जरी जोर लागला तेवढं व्यवस्थित निघणार नाही. मग मी अशी बारीक बारीक कट करून घेतले आणि noodles पहिले ना शिजवून घेतले, ते दोन ते तीन मिनटं शिजवून घेतले आणि नंतर मग मस्त असं त्याचं पूर्ण पाणी काढल्यानंतर तळून घ्यायचं त्याला क्रिस्पी होईपर्यंत. इथं जास्त वेळ लागतो तळायला, म्हणजे हे थोडंसं जास्त वेळ घेतं बरं का हे noodles असे छान क्रिस्पी होण्यासाठी. तर तिथं मला म्हणजे दोन तीन स्टेपमध्ये म्हणजे दोन तीन वेळा मी असे भरपूर असे noodles माझे तळून झाले. आणि नंतर सगळे व्हेजिटेबल्स आहे ना तेलामध्ये असे परतवून घ्यायचे. आणि ह्याची जी रेसिपी ती मी तुमच्यासोबत आहे ना शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल, आज नाही तर उद्या, कारण की ह्याच्यामध्ये तर शेअर केलेली नाही आहे ती. आणि मला काही राहावे ना बघा, मला जास्त भूक लागली होती, कारण की दुपारची वेळ झाली तरी मी काही खाल्लेलं नव्हतं, तेच नाश्ता वगैरे केले त्यावरच होते, त्यामुळं म्हटलं आता हे बाकीचं राहू दे, ते पहिले खाऊन घेते.
One hour later.
तसं तर मी पहिल्यांदाच हे मुल्तानी मातीचा face pack रेडी करते, पण हे तुमच्यासोबत पण शेअर करते. तरी Multani mitti मी घेतली थोडी आणि त्यात काही चंदन पावडर ॲड केलं आणि रोज वॉटर गुलाबजल मी ॲड करून आहे ना त्याचं face pack बनवला आणि तो लावला. आणि ह्याला मी वीस मिनटं ठेवणार आहे आता. आणि कोणती पण गोष्ट एकदाच लावणे ना त्याचा रिझल्ट काही कळत नसतो, तर मी हे म्हणजे महिन्यातून चार वेळा तर लावल, म्हणजे वीकमध्ये एक वेळा तर लावल आणि बघेल ह्याचं म्हणजे थोडंसं पिंपल्सवर, पिंपल्सचे जे डाग असतात त्याच्यावर काही परिणाम होतो आहे का नाही ते तुमच्यासोबत शेअर करेल मी.
आता face pack लावलाय तोवर काय करायचं म्हणून आहे ना घरातली कामं आवरायला सुरू केली. भरपूर कपडे होते, दोन दिवसाचे कपडे होते जे सुकत घातलेले, पावसामुळे काही कपडे सुकेना, पण आता झाले सुकलेले तर सगळे कपड्यांच्या घड्या घालून घेते. तोपर्यंत म्हणजे दहा वीस जे वीस मिनटं आहेत ना ते माझे इथं यूज होऊन जाते, म्हणजे face pack पण माझं सुकेल तोपर्यंत. तुम्ही या मुलतानी मिट्टीचा कधी face pack यूज केला आहे का आणि त्याचा तुमचा तुम्हाला काय रिझल्ट मिळतो वगैरे हे सगळ्या गोष्टी जर तुम्हाला माहीत असल्या ना त्या तुम्ही मला कमेंटद्वारे नक्कीच शेअर करा, म्हणजे मला पण कळेल की यूज करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे. तसं मी बरीचशी अशी व्हिडिओ बघूनच स्वतःवर ही गोष्ट अप्लाय केली. तर आता हा face pack सुकला आहे, मला बोलायला पण येत नव्हतं ना हसायला येत होतं ना काही करायला येत होतं, एवढी स्किन टाईट झाली होती मी तुम्हाला कायच सांगू. चला आता फेस वॉश करून घेते.
आता फेस वॉश तर करून आली आहे, पण अजून तर काही मला असं फरक दिसून तर येत नाही आहे. पण फक्त माझं एवढंच की पिंपल्स यायला नाही पाहिजे आणि दुसरी गोष्ट जे पिंपल्सचे डाग असतात ते नाही राहायला पाहिजे, त्यासाठी मी ही प्रयोग तर केला आहे, म्हणजे ते लावलं मी face pack. त्याचं भरपूर मुली लावतात मला माहिती, पण मला मी लावलं नाही त्यामुळे मी थोडं डाऊटफुल होते. तर हा face pack लावल्यानंतर काहीतरी जाणवत होतं की हा लावलं चेहऱ्याला काहीतरी होतं आहे असं जाणवलं मला. आता ह्याचं आता फर्स्ट टाईमच लावलं लावलं आहे तर त्याचं काय असं म्हणजे लगे लगेच थोडी डाग वगैरे जाणार, तर त्या दोन चार वेळेस लावन, त्यानंतरच मी बघेल की ह्याचा रिझल्ट मला मिळाला आहे का नाही मिळाला आहे आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका, प्लीज लाईक करत जा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.